नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामीचरण सेवा या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांची छोटीशी सेवा सांगणार आहे. ही सेवा तुम्ही दररोज सकाळी, संध्याकाळी किंवा दुपारी देखील करू शकता. फक्त 12 ते 12:30 ही वेळ सोडून ही सेवा तुम्ही केव्हाही करू शकता. सकाळी केली तर उत्तमच, पण काही कारणास्तव शक्य नसेल तर इतर वेळी तुम्ही ही सेवा करू शकता. तर मैत्रिणींनो, काय करायचं आहे की रोज सकाळी उठल्यावर आपले नित्यकर्म आवरल्यावर श्री स्वामी समर्थ महाराजांना आपण मनःपूर्वक नमस्कार करायचा आहे. आणि नेहमीची देवपूजा झाली की देवघरासमोर आपण 5 मिनिटं शांत बसायचं आहे आणि स्वामींचं ध्यान करायचं आहे, नामस्मरण करायचं आहे. स्वामींना अतिशय आवडणारी सेवा म्हणजे नामस्मरण. आपण स्वामींचं नामस्मरण करायचं आहे. स्वामींचा अतिशय महत्त्वाचा एक ग्रंथ आहे, तो म्हणजे गुरुलीलामृत. या ग्रंथामध्ये स्वामींच्या लीला, स्वामींचे अवतार कथन करणारा हा ग्रंथ आहे. तर मैत्रिणींनो, आपण देवघरासमोर आसन घेऊन बसायचं आहे, पूर्व पश्चिम बसायचं आहे आणि या ग्रंथातील रोज एक अध्याय वाचायचा आहे. हा अध्याय वाचताना अगदी मन शांत ठेवून आणि लक्ष देऊन हा अध्याय वाचायचा आहे आणि त्याचे मनन देखील करायचं आहे. तुम्हाला जर नोकरी, व्यवसाय यामुळे संपूर्ण अध्याय वाचणे शक्य नसेल तर तुम्ही गुरुलीलामृताचे 11 श्लोक वाचले तरी चालतात. तुम्हाला जर अध्याय वाचणं शक्य नसेल तर तुम्ही त्यामधील 11 श्लोक वाचले तरी देखील चालतं. ही सेवा अगदी मनापासून करायची आहे, अगदी लक्षपूर्वक करायची आहे. आणि त्यानंतर विश्वंभरा विश्वंभरा स्वामी समर्था विश्वंभरा या मंत्राचा जप आपण 27 वेळा करायचा आहे. मंत्र पुन्हा एकदा सांगते, विश्वंभरा विश्वंभरा स्वामी समर्था विश्वंभरा या मंत्राचा आपण 27 वेळा जप करायचा आहे. म्हणजेच तुम्ही अध्याय वाचला की या मंत्राचा जप करायचा, किंवा अध्याय वाचणं शक्य नसेल तर तुम्ही गुरुलीलामृताचे 11 श्लोक वाचले असले तरी देखील तुम्ही या मंत्राचा जप 27 वेळा करायचा आहे. आणि दुपारी ऑफिस, नोकरी या ठिकाणी जर तुम्ही सेवा करणार असाल तर तुम्ही या ठिकाणी हा मंत्र बोलू शकता. तो मंत्र काही असा, ओम स्वामी ओम, ओम स्वामी ओम या मंत्राचा तुम्ही 11 वेळा जप करायचा आहे. म्हणजेच आपल्याला काही वेळ नाही असा काही विषयच होत नाही. स्वामी सेवा करायला आपल्याला विशेष वेळ काढावीच लागत नाही. आपले मन त्या सेवेकडे आपोआप वळते आणि आपण सेवा करायला प्रवृत्त होतो आणि आपल्या हातून स्वामींची सेवा होते. फक्त आपण स्वामींना सांगायचं की स्वामी मला तुमची सेवा करायची आहे, मग ती कुठेही कसेही आणि कुठल्याही कंडिशनमध्ये स्वामी आपल्याकडून सेवा करून घेतातच. आणि जरी तुम्हाला काही अडचणी असल्या तर स्वामी त्यातून तुम्हाला बाहेर काढतातच. फक्त तुम्ही स्वामींना सांगायचं की स्वामी मला तुमची सेवा करायची आहे, पण या गोष्टी अगदी मनापासून झाल्या पाहिजेत. जर तुम्ही कोणतीही गोष्ट मनापासून करायला गेला तर त्या गोष्टीचं फळ तुम्हाला नक्कीच मिळतं. तर मैत्रिणींनो, तुम्ही swamisewa ही घरात, बाहेर, बसमध्ये, अगदी कुठल्याही ठिकाणी तुम्ही swamisewa करू शकता. फक्त ती सेवा तुम्ही मनापासून केली पाहिजे. तर मैत्रिणींनो, जर तुम्ही जॉब करत असाल तर जॉबवरून संध्याकाळी घरी आल्यानंतर हातपाय धुवून स्वच्छ होऊन तुम्ही हा मंत्र संध्याकाळी दिवा लागणीच्या वेळेस बोलायचा आहे. तर तो मंत्र काही असा: श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हा मंत्र आपण संध्याकाळी 11 वेळा म्हणायचा आहे. तर मैत्रिणींनो, दिवसातील अगदी 5-10 मिनिटं देऊन देखील आपण स्वामी समर्थ महाराजांची सेवा करू शकतो आणि आपण काहीतरी सेवा केली याचे देखील फळ मिळवू शकतो. तर मैत्रिणींनो, दिवसातील अर्धा तास जर आपण स्वामी सेवेसाठी दिला तर नक्कीच आपलं जीवन आनंदमय होईल आणि आपण सुखाने जगू. तर मैत्रिणींनो, जर तुम्ही स्वामी सेवा करणार असाल तर त्याला कोणत्याही वेळेकाळाचे बंधन नाही. तर बघा मैत्रिणींनो, कमी वेळात आपण काय सेवा करू शकतो. तर गुरुलीलामृताचा एक अध्याय वाचायचा, ते शक्य नसेल तर 11 श्लोक वाचले तरी चालतात. यानंतर आपण विश्वंभरा विश्वंभरा स्वामी समर्था विश्वंभरा या मंत्राचा 27 वेळा जप करायचा आहे. आणि दुपारच्या वेळेस आपण ओम स्वामी ओम ओम स्वामी ओम या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे. आणि संध्याकाळच्या वेळेस आपण दिवा लागणीच्या वेळेस गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ, गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ या अगदी 5 मिनिटाच्या सेवा आपण करू शकतो. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर सांगितलेली माहिती आवडली असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.